नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहेत ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण संत ज्ञानेश्वर यांचा abhng बघणार आहोत आणि त्याचा अर्थ पण मी सांगते. योगी मुनिजना ध्यानी ते सुख आसनी रायनी, हरी सुख फावले रे गोकुळीच्या गवळिया, गोपी गोधना सकळा, या बाप रखुमा देवीवरू विठ्ठलू ते सुख सवंगडिया दिदले. याचा अर्थ असा आहे की योगी व मुनिजन यांच्या ध्यानातील सुख गोकुळवासियांना घरात पडल्या पडल्या ते सुख मिळाले. ते गोकुळच्या गवळ्यांनाच नाही तर गोपी, गायी, गोधना सकट सगळ्यांना मिळाले. माझे पिता मव रुक्माईचे पती पांडुरंग यांनी ते सुख सर्वांना दिले असे माऊली सांगतात. तर आपण आपल्याला माहिती आहे गोकुळमध्ये कृष्णा कृष्ण होता आणि कृष्णानं प्रत्येकांना सुख दिलंय. तर संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की योगी व मुनिजन यांच्या ध्यानातून जे सुख गोकुळवासियांना मिळालं, जेव्हा गोकुळमध्ये कृष्ण होता तेव्हा सुख नांदत होतं आणि आताही नांदतंय. ते गोकुळच्या गवळ्यांना, गोपींना, तर गायी गोधना सकट सगळ्यांना मिळालं. माझा पिता म्हणजे माझे वडील आणि रखुमाईचा नवरा म्हणजेच पांडुरंग ह्याच्यामुळं मिळालं असं माऊली सांगतात. पांडुरंग म्हणजेच कृष्ण, कृष्ण म्हणजेच विठ्ठल, विठ्ठल म्हणजेच विष्णू, कारण का विष्णूचाच हा सगळा अवतार आहे आणि विष्णू या कृष्णामुळं ते सुख सगळ्यांना मिळालं असं संत ज्ञानेश्वर म्हणतात. आपल्याला माहिती आहे कृष्ण कृष्ण हा गोकुळमध्ये आहे, गोकुळमध्ये होता आणि कृष्णामुळं त्यांनी कृष्णाने काय काय केलं तर हे त्याच्या कथा सगळ्या माहिती आहेत. जर तुम्हाला कृष्णाच्या कथा ऐकायच्या असतील तरी सुद्धा कृष्णाच्या कथा मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. एक एक कथा कृष्णाच्या मी सांगत जाईल सांगेन. तर आपण कृष्ण महिमा पण सुरू करू, म्हणजे कृष्णाच्या गोष्टी मी सांगेन. तर ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलंय की गोकुळमध्ये ज्या गोपी आणि गवळे गवळी हे सगळे होते त्यांना कसं सुख मिळालं आणि हे सुख फक्त कृष्णानं दिलं असं ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. तर हा व्हिडिओ कसा वाटला, हा abhng कसा वाटला ते मला सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण असेच abhng आणि माहिती आपण ऐकूया. आणि जर असेच abhng आणि माहिती ऐकायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या तोपर्यंत पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच. तोपर्यंत तुम्ही नामस्मरण जप करत राहा पांडुरंगाचं. तर पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.